सविस्तर बातम्या. राज्य वन्यजीव मंडळाच्या तज्ज्ञ सदस्यांचा विरोध डावलत राज्य सरकारने ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या अतिसंवेदनशील वन्यजीव कॉरिडॉरमध्ये प्रस्तावित लोह खनिज प्रकल्पाला मंजुरी दिली. यामुळे वाघांसह राज्यातील सर्वाधिक वन्यजीव संवर्धनावर गंभीर दुष्परिणाम होण्याची शक्यता आहे. ब्रह्मपुरी तालुक्यातील लोहाडोंगरी गावापासून सुमारे 15 किलोमीटर अंतरावर असलेला हा डोंगर काचेपार राखीव जंगलात येतो. 2019मध्ये नागपूरस्थित एका पोलाद कंपनीने हा लोखंड खनिज ब्लॉक लिलावात मिळवला. हा खाण प्रकल्प ब्रह्मपुरी वन विभागातील कक्ष क्रमांक 439मध्ये प्रस्तावित असून त्यासाठी सुमारे 36 हेक्टर समृद्ध वनजमिनीचे वळण अपेक्षित आहे. विशेष म्हणजे या खाण ब्लॉक परिसरात वाघ, बिबट्यांसह इतरही वन्य प्राणी आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात दरवर्षी सरासरी 50 निष्पाप स्थानिक ग्रामस्थ, आदिवासी आणि शेतकरी वाघांच्या हल्ल्यात आपला जीव गमावत आहेत. अशा भीषण परिस्थितीत या संघर्षावर उपाययोजना करण्याऐवजी सरकार लोहारडोंगरी खाणीला परवानगी देऊन हा संघर्ष अधिक तीव्र करत आहे. केवळ 32 कायमस्वरूपी नोकऱ्यांचे गाजर दाखवून 18,000 झाडे तोडणे आणि वाघांचे भ्रमणमार्ग बंद करणे म्हणजेच यामुळे वाघ मानव संघर्ष वाढून दरवर्षी वाघाच्या हल्ल्यात मृत्यूचे शतक पूर्ण करण्याचाच हा प्रकार आहे, अशी घणाघाती टीका इकोप्रो संस्थेचे अध्यक्ष तथा राज्य वन्यजीव सल्लागार मंडळाचे माजी सदस्य बंडू धोत्रे यांनी केली आहे.
रेडी. चंद्रपूर जिल्हा वाघांचा जिल्हा नव्हे, आता सर्वाधिक वाघ मानव संघर्ष असलेला आणि सोबतच वाघाच्या हल्ल्यात सर्वाधिक मनुष्यहानी होणारा जिल्हा म्हणून आता नावारूपास येऊ लागलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये एक पालक म्हणून सरकारचं या चंद्रपूर जिल्ह्याकडे लक्ष अशा पद्धतीचं पाहिजे की हा संघर्ष कमी झाला पाहिजे. दिवसागणिक जे जंगलव्याप्त गावात, जंगलालगतच्या गावात आहे, आदिवासी आहे, शेतकरी आहे, हे सर्व वाघाच्या हल्ल्यात मृत्यू पावत आहे. तर या वाघ मानव संघर्ष निवारणाच्या दृष्टीने उपाययोजना अपेक्षित आहे. परंतु आज ब्रह्मपुरी वन विभागाअंतर्गत तळोधी वनपरिक्षेत्राअंतर्गत येणारं लोहार डोंगरी हा लोहखान पट्टा या ठिकाणी एका खाजगी कंपनीला देण्यात येत आहे. आणि या ठिकाणी जर हे उत्खनन झालं तर निश्चितच ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या उत्तरेकडे आणि पूर्वेकडे जाणारे जे भ्रमण मार्ग आहे, त्या भ्रमण मार्गामध्ये ही लोहखान झाल्यामुळे निश्चितच वाघाच्या स्थलांतरावर परिणाम पडणार आहे. जर आपण भौगोलिकदृष्ट्या ब्रह्मपुरी वन विभागाचा जर विचार केला तर तुम्हाला लक्षात येईल की इथे 650 गावं आहेत आणि 650 पैकी 350 ही गावं एक तर जंगलव्याप्त आहे किंवा जंगलालगत आहे. आणि महत्वाचं म्हणजे ताडोबासारखं जे जंगल आहे ते सलग नाहीये, तर ब्रह्मपुरी वन विभागातलं जंगल हे स्कॅटर्ड आहे. त्याच्यामुळे या तुकड्या तुकड्यात विभागलेल्या जंगलामुळे वाघाची घनता सर्वाधिक असल्यामुळे, नागरिकांची पण घनता, गावांची घनता सर्वाधिक असल्यामुळे इथे वाघ मानव संघर्ष तीव्र आहे. मागल्याच वर्षी याच एकाच पट्ट्यामध्ये 18 लोक मारली गेली.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 47 लोक मारली गेलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जर इथं हा खाण प्रकल्प झाला तर निश्चितच याच्यामध्ये संख्येमध्ये वाढ होणार आहे, वाघ मानव संघर्ष निश्चितच वाढणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे लोहखाण काय असू शकते, त्याचे परिणाम आपल्या निसर्गावर आणि अवतीभोवतीच्या परिसरावर कशा पद्धतीने होऊ शकतात, याचे उत्तम उदाहरण म्हणजे ताजे उदाहरण सुरजागड प्रकल्पाच्या माध्यमातून आपण बघतोय. या जंगलातून निघणारे जे काही नैसर्गिक स्रोत आहे, पाण्याचे प्रवाह आहे, ते सुद्धा लाल झालेलं आहे. एकंदरीत याच्यामधून जे ट्रान्सपोर्टिंग अवतीभोवती होणार आहे त्याच्यामुळे मोठा परिणाम ह्या संपूर्ण जैवविविधतेवर या ठिकाणी होणार आहे आणि यातून सर्व नागरिक होरपडून निघणार आहे. एकंदरीत चंद्रपूर जिल्ह्याचा जर विचार केला, व्याघ्र संवर्धनाच्या बाबतीत विचार केला तर हा अत्यंत चुकीचा निर्णय आहे. राज्य वन्यजीव सल्लागार मंडळाने घेतले जिल्ह्याला हिरवी झेंडी याला तुरंत वापस घ्यायला पाहिजे आणि हा प्रकल्प राज्य सरकारने चंद्रपूरकरांच्या हिताच्या दृष्टीनं आणि येथील व्याघ्र संवर्धनाच्या दृष्टीनं हा निर्णय मागे घेतला पाहिजे. यासाठी पुढच्या काळामध्ये जर गरज पडली तर इकोप्रो तीव्र आंदोलन करेल असा इशाराही यावेळी देण्यात येत आहे.